राज्यभरामध्ये मागील दहा पंधरा दिवसापासून पावसानं चांगलीच हजेरी लावली. हा पाऊस सर्वत्र झाला आहे. पुरंदर तालुक्यात देखील या पावसानं दमदार हजेरी लावली. अनेक गावांमधून जोरदार पाऊस पडला आहे. अगदी मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील पिंपरे गावामध्ये. पिंपरे खुर्द हे गाव आहे. या ठिकाणी पाऊस तर जोरदार झालाच आहे, मात्र काही मानवी चुकांमुळे या भागातील शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतो किंवा त्यांचं जे शेत आहे आणि शेतातील पीक आहे ते अडचणीत आलेलं आहे. तुम्ही माझ्या या बाजूला बघू शकता की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. आता थोडं पाणी ओसरलेलं आहे, मात्र या काल जर आपण पाहिलं तर हा पूर्ण भाग जो होता तो पाण्याखाली गेला होता आणि त्या पाण्याखाली जाण्यासाठी एकच कारण आहे, ते म्हणजे मानवनिर्मित आहे. या ठिकाणी पिंपरेगावच्या हद्दीमध्ये कॅनलच्याच बाजूला शासनाचं जे जलजीवनचं काम सुरू आहे आणि या जलजीवनचं काम सुरू असताना त्या ठेकेदारानं हे जर तुम्ही सगळं पाहिलं इथून तर राडारोडा म्हणजे जिथं जलजीवनचे टाकी बांधण्याचं काम चालू आहे ते टाकी बांधत असताना जो राडारोडा निघलेला आहे तो सगळा राडारोडा हा इथं टाकलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणची जी इरिगेशनची मोरी आहे ती मोरी बुजलेली आहे आणि त्यामुळं जो वरनं येणारा पाण्याचा फ्लो आहे तो पूर्णपणे अडलेला आहे. नैसर्गिक जो जलस्रोत असतो जिथून नैसर्गिकरित्या पाणी जातं ते पाणी इथं अडवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळंच या भागातील शेतकऱ्यांना या नैसर्गिक पाणी अडल्यामुळं या भागातील शेतकऱ्यांना आता मानवनिर्मित संकटाला सामने जावं लाग सामोरे जावं लागते. या ठिकाणी जवळपास तीनशे ते साडेतीनशे एकर जमीन आणि त्यातील पीक हे आता अडचणीत आल्याचं पाहायला मिळते.
जे कॅनलची मो जी मोरी आहे ते सध्या पूर्ण मुरमाने बुजवली गेलेली आहे आणि जी वरनं जे बोलायच्या पायथ्यापासून येणारं पाणी ते पूर्ण या श क्षेत्रामध्ये जवळजवळ दीडशे दोनशे एकर या ठिकाणी पाण्याखाली क्षेत्र गेलेले आहे. पूर्ण पा ऊस आणि लहान मोठं पिकं आहेत ते सध्या सगळं पाण्याखाली गेलेले आहेत. आणि मोरीमध्ये जे जलजीवनाचं काम केलेले नि निरेतल्या ह्यातलं शक्यनी ते त्या ठिकाणी जे मुरुम काढलेलं आहे पूर्ण अख्खं जवळजवळ सात सहा सात पुरसाचा ते सगळं मुरुम आपलं ग कॅनलच्याकडे जी मोरी होती पहिली ती सगळी मोरी बुजली बुजवली गेली आणि त्याच्यामुळे पाणी पूर्ण अख्खं दीडशे ते पावणे दोनशे एकरामध्ये पाणी सगळं मा माघारी फिरलेले बॅकफुटवर. त्याच्यामुळं पूर्ण पाणी क्षेत्रामध्ये आज साठलेले आणि पूर्ण आत्ता जवळजवळ दहा बारा दिवस झालं पूर्ण पिकं क्षेत्र हे पाण्याखाली गेलेली आहेत.
कोणती कोणती पिकं तुमच्या तिथं आहेत आणि कोणती कोणती पिकं धोक्यात आली?
आता जनावरांचा चारा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. भुईमुंग आहे, कांदा आहे, काही काहींचं क ऊस आहे, अशी लहान मोठी जी पिकं आहेत ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. प होंडी मका तुमचं जे जे जनावरांचं इतर घास हे पूर्ण अख्खं पाण्याखाली गेलेले. दीडशे एकरमध्ये जे जे लहान मोठे जे पिकं आहेत, जनावरांचा चारा असू द्या, इतर काय कुठले जी पिकं आहेत ती पूर्ण पाण्याखाली गेलेले आणि पाणी पूर्ण मागं दीडशे एकरामध्ये फिरल्यामुळं आता सध्या जाणं येणं मुश्किल झाले. रानात जा जो रस्ता आहे तो रस्ताही पाण्याखाली गेलेला आहे, जायचं मुश्किल झालेलं आहे, इतकी परिस्थिती बेकार झाली आहे. तर त्वरित त्या ठिकाणी मी कॅनलची जी मोरी होती पहिली ती उकरून ते पूर्ण अख्खी चारी जी पहिली जी होती कॅनलकडचं मोर उकरून जी प पूर्ण चारी साफ करून ती पाण्याचं विलावट करावं आणि ते पूर्ण पाणी नदीला जाईल असं त्या ठिकाणी व्यवस्था करावी.
कुणी करावी असं तुम्हाला वाटतं?
हे पूर्ण ज्यांनी जलजीवनाचं काम केलेलं आहे, जे कोणी आधी का जे कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्यांनी त्या ठिकाणी मुरुम टाकलेलं आहे ठेकेदार, त्या त्यांनी पूर्ण ते जी पहिली चारी होती जी म मुरुम टाकली ते पूर्ण काढून द्यावी आणि चारी अशी खुली करून द्यावी. आणि जे मोरीचे तोंड जे लिपलेले त्यांनी जी पाणी असं टा जाण्यासाठी नळी टाकलेली ती नळी तशीच आहे, पूर्ण अख्खा म मुरमानी मोरी गज झालेली, मोर मोरी पूर्ण तुंबलेली म मुरमानी, ते सगळं पाच सहा फूट जी मो मोरी मोकळी होती ती पूर्ण लिपली गेलेली, त्यामुळे पाणी सगळं थांबलेले आहे. ते पूर्ण त्यांनी त्वरित काढून चारी काढून द्यावी.
निसर्गाच्या अवकृपेने व अवकाळी पाऊस अनपेक्षितरित्या जो मोठ्या प्रमाणात झाला, या ठिकाणी बोलाई मंदिरापासून थोपटेवाडी या सर्व परिसरातील पाणी गोळा होऊन या ठिकाणी येतं. गेले अनेक म्हणजे आम्हाला जसं कळतंय तसं या ठिकाणी कॅनलला एक मोरी आहे, तो वडा वड्यावरती मोरी आहे, ती मोरी जलजीवन नीरा पाण्याचे काम झालं, त्या ठेकेदारांनी काही पैसे वाचवण्याच्या हेतूने कॅनलच्या कडेने तो मुरुम टाकला, तो मुरुम मोरीत गेला, मोरी पॅक झाल्यामुळं हा पाण्याचा फुगवटा या क्षेत्रामध्ये गेलेला आहे. मी पुरंदरच्या तहसीलदार साहेबांना विनंती करणार आहे की आधीच मूळचा शेतकरी अडचणीत आहे, जनावरांचा चारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या शिवारामध्ये होता, हे पाणी साठल्यामुळं ना मुक्या जनावरांना चारा आणता येत ना चारा वाचण्याची शक्यता कमी झाली. शासनाने सुद्धा याची दखल घेऊन या परिसरातील वस्तुस्थिती पाहून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाच्या नियमाप्रमाणे या परिसरातील पा पंचनामे करून योग्य तो न्याय शेतकऱ्यांना द्यावा असं मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो. आणि जे कोणी ठेकेदार असतील त्या संबंधित ठेकेदारांना सुद्धा तहसीलदार साहेबांनी ताबडतोब आदेश देऊन ह्या येथील पाण्याचा निचरा कसा होईल ह्याकडे लक्ष द्यावं. आम्ही वारंवार या ठेकेदाराशी ग्रामस्थांनी संपर्क साधला, परंतु उडवाउडवीची उत्तरं देण्याच्या पलीकडं आमच्या हाती काहीच मिळालं नाही. संबंधित इरिगेशन खात्याच्या अधिकाऱ्यांशी बी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनीसुद्धा सांगितलं की बाबा ते आमचं काही का संबंधित काम नाही, ठेकेदारांनी तिथं मुरुम टाकलाय, त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही नीरा ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांशी बी संपर्क साधला, परंतु आत्ता आत्तापर्यंत त्यांच्याकडून होकारात्मक किंवा सकारात्मक कुठलाच प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळालेला नाही.